शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिलेदारांनी शिंदे गटाच्या या मंत्र्याचा आमदाराचा केलाय दारुण पराभव. त्याच्याच मतदारसंघात त्याचा सुपडा साफ झाल्याने विधानसभा निवडणुकीमध्ये काय निकाल लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं झालंय काय आणि ती कोणती निवडणूक होती आणि तो कोणता मंत्री आहे ते आपण सविस्तर बघूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिलेदारांनी विधानसभेतील आणि जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणजेच तानाजी सावंत यांच्या मतदारसंघातील पात्रूड ग्रामपंचायतीवर भगवा फडकवला. त्यामध्ये भगवा फडकवला त्यात सगळेच शिलेदार त्यांनी निवडून आले आणि शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांचा सुपडा साफ झाला. त्यामुळे कितीही पैसा, सत्ता आणि सर्व काही राबवलं तरी ठाकरेंच्या सोबत जनता आहे आणि ती कायम राहील असंच दिसतं. गेल्या लोकसभेत सुद्धा परांडा भूम वाशी मतदारसंघात तानाजी सावंत यांच्या विरोधात ऐंशी हजार मतांचं मताधिक्य ओमराजे निंबाळकर यांना मिळालं होतं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचेच आमदार म्हणून पुढे निवडून येतील यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुढील आमदार हा कोण असेल, शिंदे गटाचा असेल की महाविकास आघाडीचा? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.